आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
गोदाघाट टाळकोटेश्वर मंदिराच्या सांडव्यावर रिक्षा पाण्यात पडून इसमाचा मृत्यू. तीस सप्टेंबरला मध्यरात्रीच्या सुमारास रिक्षा क्रमांक एम एच पंधरा एफ यू सतरा बासष्ट रिक्षाचालक शेख हमीद अजीज वयवर्ष शेहेचाळीस हे पुलाचा अंदाज चुकल्यानं टाळकोटेश्वर येथे सांडव्यावर जाऊन अंदाज न आल्यानं रिक्षा पाण्यात पडून अडकून गेली. पण रात्रीची वेळ असताना शेख हमीद अजीज यांना मदत न मिळाल्यामुळे ते रिक्षातच अडकून त्यांचा मृत्यू झाला. सकाळी ही बाब स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच घटनास्थळी धाव घेऊन तात्काळ अग्निशामक दलाला कळविले असता अग्निशामक दलाचे प्रभारी केंद्रप्रमुख Sanjay Kanade, leading fireman Sandeep Jadhav, trainee fireman Pranav Bankar, Rishikesh Jadhav आणि स्थानिक जीवरक्षक नरेंद्र जगताप आणि त्यांची संपूर्ण टीम हे घटनास्थळी दाखल होऊन रिक्षा आणि मृतदेह बाहेर काढला. शेख हमीद अजीज यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला. घटनेचा अधिक तपास पंचवटी पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे. संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.